हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
अ, शेतकऱ्यांसाठी काही नवीन अपडेट आलेली आहे सर?
हो, आता तुम्हाला पहिल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून पीक विम्याचं सांगितलं, पण आता अतिवृष्टीसुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं सुद्धा अपडेट आहे.
हां हां. हां.
राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी दोन जी आर निर्गमित केले होते अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एकोणीस जिल्ह्यातले.
हां. हां हां.
मग आता ते एकोणीस जिल्ह्यातले अतिवृष्टी नुकसान भरपाईचं संपूर्ण अपडेट, किती शेतकरी पात्र आहेत, कोण्या जिल्ह्यातील आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपये अनुदान भेटणार, कोणत्या तारखेपासून भेटणार, या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात, बरोबर?
हां हां हां.
त्यामुळे सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण संस्थापक अध्यक्ष आणि जवळपास आपलं चॅनल पण आहे, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करावे आणि या चॅनलला पण शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावे.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे, ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे.
हं. हं.
परभणी जिल्ह्यातील पाच लाख एकोणतीस हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे.
हं. हां.
आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केली होती व्ही के नंबर घेऊन सी एस सी केंद्रामार्फत, अशा शेतकऱ्यांना दोन डिसेंबरपासून अतिवृष्टीचा वाटप होणार आहे.
हां हां. हं. हां.
दुसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्याचा पहिला प्रस्ताव आहे एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये.
हां. हां.
लातूर जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत, तो प्रस्ताव म्हणजे तीनशे सव्वीस शेतकऱ्यांचा एकवीस लाख आठ हजार रुपये.
हं.
दुसरा प्रस्ताव आहे तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांचा आणि त्या प्रस्तावानुसार तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपयाचे अतिवृष्टी नुकसान रुपये मंजूर झालेली आहे आणि याचं वितरण सुद्धा दोन डिसेंबर पासून होणार आहे.
हां. हां. हं. हां हां.
याचबरोबर आपण जर पाहिलं तर एकूण बीड, लातूर आणि परभणी या तिन्ही जिल्ह्यातील सहा लाख नऊ हजार पाचशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार सहा लाख नऊ हजार सहाशे एकोण पाचशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना सहाशे तीन कोटी रुपयाचं अतिवृष्टी अनुदान.
हं. हां.
आणि पुढचा एक मिनिट, पुढचा पुढचा जिल्हा आहे म्हणजे पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती.
हं.
आणि अमरावती जिल्ह्यातील पहिला प्रस्ताव मंजूर झालेला तो कमी शेतकऱ्यांचा आहे, पण दुसरा प्रस्ताव मोठ्या शेतकऱ्यांचा, तो शासनाकडे पेंडिंग आहे.
हं, हं, हं.
तो म्हणजे अमरावती जिल्ह्याचा सातशे पासष्ट शेतकऱ्यांचा प्रस्तावानुसार एकावन्न लाख रुपये.
हं.
अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये.
हां.
यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये आणि बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये.
हां. हां.
वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये.
हां.
आणि एकूण या अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या पाच जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार रुपये मंजूर झालेले आहेत.
हां हां.
आणि या शेतकऱ्यांपैकी केवायसी ज्यांनी केलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे.
हं.
आणि पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार.
हं. हां.
वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख. चंद्रपूर जिल्ह्यातील चोप चंद्रपूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख.
नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार आणि एकूण गडचिरोली, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या चारही जिल्ह्यातील नागपूर विभागातील एक लाख एकोणनव्वद हजार आठशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना एकशे सत्याऐंशी कोटी एकोणतीस लाख शहाण्णव हजार रुपये.
हं.
पुढचा विभाग आहे पुणे विभाग आणि पुणे विभागातील पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार, सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना <clears throat> अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपये आणि पुणे विभागातील या एकूण तिन्ही जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार रुपये आणि एकूण तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे.
हां. हं. हं. हां.
आणि पुढचा प्रस्ताव आहे विभागीय आयुक्त कोकण यांच्या प्रस्तावानुसार रायगड जिल्ह्यातील एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार आणि पुढचा प्रस्ताव तोच कोकण विभागीय आयुक्त कोकण यांच्या प्रस्तावानुसार रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे पन्नास शेतकऱ्यांना पाच लाख त्रेचाळीस हजार आणि एकूण पाचशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना चौदा लाख एक हजार रुपये.
हां. हां. हं.
आणि आपण जर पाहिलं तर पुढचा प्रस्ताव आहे महत्त्वाचा विभागीय आयुक्त नागपूर यांच्या प्रस्तावानुसार पुन्हा चंद्रपूर जिल्ह्यातील सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना नऊ कोटी बत्तीस लाख रुपये.
हां, हां.
आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर चार ऑक्टोबर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार सहा लाख पंच्याहत्तर हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे.
हं. हं.
आणि एकूण ह्या दोन्ही प्रस्तावानुसार म्हणजे तेवीस सप्टेंबर आणि चार ऑक्टोबरच्या दोन्ही प्रस्तावानुसार एकोणीस जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपला व्ही के नंबर घेऊन सी एस सी केंद्रामार्फत आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे, अशा के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन डिसेंबर दोन हजार चोवीस पासून या अतिवृष्टी अनुदानाचं वाटप होणार आहे.
हं.
आणि याची मर्यादा शासनाने वाढवलेली आहे. ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यांच्या माध्यमातून दुपटीने मदत देणार असल्याची त्यांनी घोषणा केली आणि त्याच पद्धतीने असं वाटप होणार आहे.
हं.
त्यामध्ये आपण जर पाहिलं तर जिरायत पिकासाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, बहु बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि फळ आणि बागायती पिकांसाठी हेक्टरी ते सत्तावीस हजार रुपये हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण के वाय सी पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे होणार आहे.
हं, हं. Okay, okay. धन्यवाद सर, खूपच छान माहिती दिली तुम्ही.
ओके, धन्यवाद.